दुर्लक्ष करत असल्यामुळे आता पालक संतप्त झालेत. पालकांनी 25 लहान मुलांना मंत्रालयाच्या आवारात टाकून त्यांना वाचवा नाहीतर विष पाजा असं म्हणत आंदोलन केलंय. या आजारावरती कुठलीही लस उपलब्ध नाहीये आणि त्यामुळे निदान उपचाराचा खर्च द्यावा अशी पालकांची मागणी आहे.
कॉलेज झालंय.
दृश्य आपण सध्या पाहतोय मुंबईतील मंत्रालयाच्या बाहेरची संपूर्ण दृश्य आहेत. खरं तर मंत्रालयाबाहेर आरोग्यमंत्र्यांना भेटण्यासाठी हे आंदोलन केलं जात आहे. मुलांना वाचवा नाहीतर विष पाजा असं हे आंदोलनकर्ते म्हणतायत. SSPE आजारानं ग्रस्त पालकांचा आक्रोश आता पाहायला मिळतोय. उपचाराचा खर्च देण्याची पालकांची मागणी आहे. SSPE आजारावरती कुठलीही लस उपलब्ध नाहीये आणि त्यामुळे आता सरकार याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळेच पालक संतप्त झाले.
आणि गुगलवर जाऊन सर्च करा ना, तुम्हाला माहिती पडेल
साहेबांना माहिती
काय विषय आहे मला नाही माहित आहे. गुगलवर जाऊन सर्च, आता 58,000 केसेस आहेत आपल्या देशामध्ये. 58,000
महाराष्ट्रात हजारोंवरून
58,000 6 वर्षापूर्वी होते.
6 वर्षापूर्वी वाड्याला मी गेलो होतो वाड्या हॉस्पिटलला 2 वर्षापूर्वी.
लहान होती ना, दहावीला तिला 75% मार्क होते, एवढी हुशार होती ती, ऍक्टिव्ह होती.
वाड्याला 2 वर्षापूर्वी 1000 मुलं होऊन गेले ते वाड्या हॉस्पिटल त्यांची ट्रीटमेंट चालू आहे.
हे 58,000 6 वर्षापूर्वी.
6 वर्षापूर्वी महाराष्ट्रातच आता हजारो मुलं मेले. शिंदे साहेबांना भेटून त्याच्यानंतर 400 मुलं मेले शिंदे साहेबांना भेटल्याच्या नंतर. आता या सागर दादांचं बघा.
इंजेक्शन चालू आहे.